नमस्कार, mangal recipe's marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची भाजी. Shevgyachya Shengachi Bhaji बनवण्यासाठी सर्वात आधी इथे शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा अशा प्रकारे तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहेत. त्यानंतर इथे कांदे घेतले आहेत. कांदे फोडून घ्यायचे आणि अशा प्रकारे भाजून घ्यायचे आहेत. कांदे भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. त्यानंतर इथे खोबरा घेतलेला आहे, खोबराही भाजून घ्यायचं. कांदा आणि खोबरा थंड झाल्यानंतर बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर, जिरा, अद्रक, लसूण टाकून मिक्सरमधून वाटून घ्यायचं. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल घ्यायचं, यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. शेंगा तेलामध्ये 3 ते 4 मिनिटे परतून घ्यायच्या. शेंगा परतून झालेल्या आहेत, काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून ठेवलेलं ते टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे. पाव चमचा हळदी पावडर, 2 चमचे मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा गरम मसाला. तुम्ही तिखट कमी जास्त पण करू शकता. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचा मसाला. शेंगा ॲड करायच्या, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी ॲड करायचं, मिक्स करून घ्यायचं.
आणि झाकण ठेवून 15 मिनिटे शिजवून द्यायचं. 15 मिनिटानंतर शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवून तयार आहे. मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा.